नमस्कार, माझं नाव अनिकेत साळवे. मी विचारवेधचा एक कार्यकर्ता आहे. आपण जाणतोच की काश्मीरमध्ये अतिरेकी हल्ले आणि काश्मीर आणि अतिरेकी हल्ल्यांचं नातं काय आहे. आणि 6 वर्षांपूर्वी आपण आठवतच असू की पुलवामा येथेही काश्मीरमध्ये हल्ला झाला होता आणि त्याही हल्ल्याच्या खुणा आपल्या सर्वांच्या मनामध्ये आहेत. आणि आत्ता जो 22 एप्रिल रोजी जो हल्ला झाला आणि ज्यामध्ये निष्पाप पर्यटक मारले गेले, तर त्याचा मी एक विचारवेधचा कार्यकर्ता म्हणून निषेध करतो. पण आपण ही गोष्ट पुढे अशी पाहायला हवी की अतिरेकीपणा हा काही कुठल्याही धर्माशी किंवा पंथाशी जोडलेला नाही आहे, की अतिरेकीपणा हा काही एका धर्माशी जोडलेला नाही, हा तुम्हाला वेगवेगळ्या धर्मामध्ये दिसतो. आणि हा अतिरेकीपणा कसा येतो, तर धर्माची धार्मिकता जेवढी कट्टर होत जाते त्याच्यामुळे तो अतिरेकीपणा येऊ शकतो. पण तुम्ही जर गांभीर्याने विचार केला तर सर्वसामान्य जनता जी आहे, जी प्रत्यक्षामध्ये धर्माचं पालन करते आणि जी प्रत्यक्षामध्ये वेगवेगळ्या पंथाशी संबंधित असते आणि त्यांचे मित्रमंडळी जे असतात ते वेगवेगळ्या धर्मातले असतात. म्हणजे मीही एक सामान्य कार्यकर्ता आहे, तर मी एक जेव्हा सामान्य माणूस म्हणून जेव्हा विचार करतो आणि मी जेव्हा माझी मित्रमंडळी, माझे फ्रेंड सर्कल बघतो, तर मला असं जाणवतं की माझे मित्रमंडळीही ह्या वेगवेगळ्या धर्मातले आहेत आणि हे लोक अशा कृत्याचं कधीही समर्थन करणारे नाहीत. त्यामुळे मला असं वाटतं की आपण एक सामान्य नागरिक म्हणून याच्यामध्ये काय करू शकतो आणि ह्या प्रश्नाला कुठल्या दृष्टीने बघू शकतो. आपल्याला माहितीच आहे की काश्मीरमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या बेरोजगारी आहेत आणि तिथली जनता या सगळ्या प्रकरणांमध्ये नेहमीच होरपळून निघते. तिथली सामान्य जनता याच्यामध्ये खूप प्रामुख्याने होरपळून निघते. मी तुम्हाला एक संदर्भ देऊ इच्छितो की विचारवेधवरच त्याचं पूर्ण भाषण आपल्याला मिळेल की जेव्हा पुलवामा हल्ला झाला होता आणि तेव्हा आपल्याकडे लेफ्टनंट जनरल पाटणकर हे स्वतः येऊन त्यांनी पुण्यामध्ये काश्मीरची काय समस्या आहे आणि काश्मीरकडे कुठल्या दृष्टीने आपण पाहायला हवं याचं व्यवस्थित त्यांनी मांडणी आपल्याकडे केलेली आहे. तर ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला त्याचे लिंक्स मिळूनच जातील, तुम्ही तेही व्हिडिओ नक्की पाहावेत आणि काश्मीरच्या प्रश्नाकडे कुठल्या दृष्टीने पाहावं हे आपण आपल्या चिकित्सक बुद्धीने पाहायलाच हवं. मला अजून एक गोष्ट ही महत्त्वाची सांगूशी वाटते की तिथे 2000 पर्यटक उपस्थित असताना आणि हा एक पर्यटनाचा सीझन असताना तिथे कुठल्याही प्रकारची संरक्षण यंत्रणा तिथे आपल्याला दिसत नाही आणि जवळजवळ 26 आणि 26पेक्षा जास्त निष्पाप पर्यटकांचा तिथे जीव जातो. तर मला असं वाटतं की आपण ही एक सरकारलाही आपले एक सामान्य नागरिकांनी प्रश्न विचारायला हवेत की आपण एवढं भारत किंवा एक राष्ट्र किंवा एक हिंदू राष्ट्र म्हणून आपण जी एक प्रतिमा बनवण्याचा प्रयत्न करतोय आणि आपलेच नागरिक त्याच्यामध्ये आपण त्यांना संरक्षण देऊ शकत नाही, तर मला असं वाटतं की हे एक आपण सुजाण नागरिक म्हणून हे प्रश्न नक्कीच विचारावेत. आणि मी परत एकदा काश्मीरमधल्या पहलगाम येथे मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद.